झालं असं की मला माहित नव्हतं. एकदा प्रसाद आमच्या सेटवर आलेला तेव्हा पण पारू आणि याच्या वेळेस तेव्हा ती भेटायला आली प्रसादला, हाय बाय झालेलं. मग मी शूटला गेलो, माझ्या आईला हाय करण्यासाठी मी तिच्या रूममध्ये गेलो तर ती बसलेली. म्हटलं, अरे वाव, अमृता देशमुख. आणि मी हात पुढे केला, ते म्हणाले हाय, मी तुझी बालमैत्रीण. आणि पण माझ्यासाठी तर म्हणजे ऑनर आहे खरं सांगायचं तर, because ती मच मोर एक्सपिरियन्स्ड आहे आणि स्टारच आहे. तर म्हणजे आणि तिचं मी खरं सांगू तर तिचा जो एक टायमिंग आहे, कॉमिक टायमिंग आहे, सेन्स ऑफ ह्युमर आहे, तो इतका अमेझिंग आहे ना की सीनमध्ये सीन करताना सुद्धा एवढी मजा येते. आणि स्टार्टिंगमध्ये तरी मी चिडायचो, पण आमचे आता मध्ये काही सीन्स गेले ज्यात आमचं नॉर्मल कॉन्व्हर्सेशन होतं, हां सारखं, तर ते सीन्स करताना एवढी मजा आली ना, म्हणजे ती काहीतरी एक ॲक्शन रिॲक्शनचा खेळ आहे ना, त्यात जर तिने असं काहीतरी इम्प्रोवाइज केलं, मलाही वाटतं की नाही नाही मी पण मग असं काहीतरी करू शकतो.
हां, मित्र-मैत्रिणींसारखे असे जे असतात तसं.
आणि त्या मी जे केले त्याला पण तिने रिॲक्शन दिले. मी तिला एकदा म्हणालो, आठवतं तुला, की ती एक रिॲक्शन मला एवढी आवडली, मी ते ॲडिशन घेतलेलं, त्या ॲडिशनला तिने रिॲक्ट केलंय आणि ती रिॲक्शन ती लावली आणि ती कमाल रिॲक्शन होती.